नमस्कार मंडळी, पुष्पाज रेसिपी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत चमचमीत अशी भरलेल्या वांग्याची भाजी. अचानक जर घरी पाहुणे आले तर आपण म्हणतो ना आता काय भाजी बनवायची, तर ही वांग्याची भाजी तुम्ही चमचमीत अशी बनवू शकता. अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात होणारी ही भाजी आहे. तर चला त्यासाठी काय काय पाहिजे ते पाहूया. मी इथं शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी, ते खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्येच मी थोडेसे तिळेही टाकून घेतले आहेत. मी इथं शेंगदाण्यासोबत तीळ भाजून घेत आहे, कारण फक्त तीळ भाजले तर ते खूप उडतात, म्हणून मी असे भाजून घेत आहे. त्यानंतर मी इथं सुकं खोबरंही भाजून घेत आहे. मी दोन तीन ड्रॉप तेलाचेही टाकून घेतले आहेत, कारण थोडंसं तेल टाकलं की खोबरं पटकन असं भाजतं व्यवस्थित. त्यानंतर मी धनेही भाजून घेणार आहे थोडेसे. धनेही आपण काढून घेऊया. त्यानंतर मी हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आधी मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं जे आहे हे आपल्याला कायम आधी बारीक करून घ्यायचं आहे, कारण खोबरं लवकर बारीक होत नाही आणि शेंगदाणे लवकर बारीक होतात. शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे ठोसरच ठेवणार आहे मी. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दीड चमचा एवढी मिरची पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर मी इथं काळा मसाला टाकून घेणार आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरही टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं ओबडधोबडच फिरवून घ्यायचं आहे. मसाला रेडी आहे तोपर्यंत मी वांगी चिरून घेत आहे. वांगी चिरताना त्यात आतमध्ये किडके आहेत का ते पाहणं खूप गरजेचं असतं. अशा प्रकारे सर्व वांगी मी चिरून घेतली आहेत. वांगी चिरली की वांगी धुवून घेणार आहे. वांगी धुतली की आपण बनवलेला मसाला त्यामध्ये भरायचा आहे. त्याच्या आधी मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि त्याला व्यवस्थितपणे एकत्र करून घेणार आहे. मसाला जर जास्त कोरडा असेल तर वांग्यामध्ये व्यवस्थित भरला जात नाही, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल टाकल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी वांग्यामध्ये मसाला भरायला घेतलेला आहे. वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. वांगी थोडीशी दाबून घ्यायची आहेत मसाला भरून, कारण त्यामधील मसाला बाहेर येत नाही. मग अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे.
वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. इथं मी गॅसवर एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याचे पाने टाकून घेत आहे. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, तो कापून त्यामध्ये टाकलेला आहे. इथं कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे लाल झालेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि तुम्हाला जर जास्त तरी हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवून बेडगी मिरची पावडर असते ना, ती कमी तिखट असते, ती तुम्ही टाकू शकता कलरसाठी. आणि इथं मी थोडासा कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण मसाल्याची वांगी जी भरून ठेवली होती ना, ती एक एक करून याच्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. अशी सर्व वांगी मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि जो उरलेला एक्स्ट्राचा मसाला आहे ना, तो आपण तसाच ठेवायचा आहे, तो मी नंतर टाकणार आहे. आत्ताच त्यामध्ये अजिबात टाकायचा नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण वांगी कढईमध्ये शिजायला टाकतो ना, त्यावेळेस गॅस दोन ते तीन मिनिट फुलच ठेवायचा आहे, कारण आपली वांगी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. त्यानंतर मी झाकण ठेवलेलं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. हे पहा, व्यवस्थित आपली वांगी वाफाळली आहेत. त्यानंतर मी थोडीशी हलवून घेणार आहे. एक ग्लास एवढं पाणी टाकून घेत आहे. आणि ज्यावेळेस आपण वांग्यामध्ये पाणी टाकतो ना, त्यावेळेस आपल्याला लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे, कमी गॅसवरच वांगं शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या वांग्याला तरी येत नाही. पाच सात मिनिटं झाली की आपल्याला वांगं चेक करायचं आहे शिजले का. आणि मी जो एक्स्ट्राचा मसाला टाकणार आहे त्यावेळेस आपलं वांगं नव्वद टक्के शिजलं पाहिजे, तरच हा मसाला मी त्यामध्ये टाकणार आहे. मसाला टाकला की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अशी ही वांग्याची भाजी तुम्ही एकदा बनवली तर परत परत बनवाल, इतकी टेस्टी लागते. तुम्ही ही वांग्याची भाजी नक्की बनवून पहा. हे पहा, आपली वांग्याची भाजी किती मस्त दिसतीये आणि टेक्स्चरही मस्त आलंय. इथं वांग्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला ही वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.